राज्यभरातून परीट समाज मोठ्या संख्येने नागपूर येथे एकत्र आले आहेत. त्यांच्या काही मागण्या सरकारकडे आहेत. एकनाथ खडसे यांची शासनास विनंती. परीट समाजाला शेड्यूल्ड कास्टमध्ये समाविष्ट करण्यासंबंधीचा पत्रव्यवहार केंद्र शासनासोबत करावा. तसेच संत गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळाची स्थापना लवकरात लवकर पूर्णत्वाला न्यावी. एकनाथ खडसे यांची मागणी.
खडसे साहेब.
सभापती महोदय, राज्यभरातील परीट समाजाचा आज मोठ्या संख्येनं मोर्चा स्टेडियमवर आलेला आहे, म्हणजे स्टेडियममध्ये ते जमा झालेले आहेत. त्यांच्या काही मागण्या या संदर्भामधल्या आहेत आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, पहिली त्यांची मागणी आहे की शेड्यूल कास्टमध्ये त्यांना समाविष्ट करावं, कारण महा देशभरामधल्या सात राज्यांमध्ये शेड्यूल कास्टमध्ये त्यांना समाविष्ट केलेलं आहे.
Point of point of information.
तसं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये ते शेड्यूल कास्टमध्ये होते, परंतु एकोणीसशे साठ नंतर ते वगळले गेले, म्हणून त्यांची मागणी आहे. दुसरं त्यांचं मागणी ही आहे की माननीय अजितदादा पवार यांनी निवडणुकीच्या कालखंडामध्ये संत गाडगे महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करू अशी घोषणा त्या कालखंडात केली होती, परंतु अद्याप त्या घोषणेची अंमलबजावणी झाली नाही. ती अंमलबजावणी जर झाली तर परीट समाजाच्या संदर्भामधले जे काही विद्यार्थी असतील त्यांना शिष्यवृत्ती असेल, उद्योगासाठी कर्ज असेल, अन्य सुविधा त्यांना उपलब्ध होऊ शकतील. म्हणून शासनाने आपला दिलेला शब्द पाळावा अशी त्यांची ती मागणी आहे.
Athawale साहेब,
आणि मी सभागृहात आपल्या त्यांच्या अशा अनेक मागण्यांचं निवेदन त्यांनी सरकारकडे दिलेलं आहे.
ते काय म्हणते?
माझी विनंती राहणार आहे की त्या निवेदनाचा योग्य रीतीने आपण उपयोग करावा आणि संत गाडगे महाराज आर्थिक विकास महामंडळ जे आपण सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आणि त्यांना शेड्यूल कास्टमध्ये समाविष्ट करण्याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारकडे आपण शिफारस करावी.
अमित गोरखे. हा, मंत्री महोदय.
सभापतीमध्ये दोन्ही विषय जे खडसे साहेबांनी सांगितले की केंद्राला शिफारस आणि राज्याचा आर्थिक विकास महामंडळ या दोन्हीबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवारजी आणि मुख्यमंत्र्यांना मी या ठिकाणी ही बाब तातडीने कळवेल.